हरियाणामध्ये भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. तर हरियाणामध्ये भाजप 50 जागांवर आघाडीवर आहे, Congress 35 जागांवर तर इतर पक्ष 5 ठिकाणी आघाडीवर दिसत आहे. हरियाणामध्ये आजपर्यंत विधानसभेच्या 2 टर्म नंतर कोणत्याही पक्षाचे सरकार तिसऱ्यांदा निवडून आलेले नाही. मात्र भाजपनं हा करिश्मा आता करून दाखवला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हरियाणामध्ये मोठा उलटफेर खरं तर पाहायला मिळालेला आहे. आधी जी भाजपा पिछाडीवर होती तीच आता आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे आता भाजप हरियाणामध्ये सत्ता स्थापनेकडे वाटचाल करतेय. भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येणार हरियाणामध्ये. तर आपण हे दृश्य पाहतोय, भाजपकडून, भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांकडून जल्लोषाचं, आनंदाचं वातावरण या ठिकाणी हरियाणात बघायला मिळतंय. एकमेकांना पेढे भरवत जल्लोष केला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.